नमस्कार मैत्रिणींनो, मी क्रांती अहिरे. आज तुम्हाला मी डायरेक्ट अस्तरवर कटिंग दाखवणार आहे. फोरटकच्या मापाची कटिंग दाखवणार आहे. 40 छातीच्या मापाचं ब्लाऊज आहे आणि आपण आता याच्यावर आता उंची घेणार आहोत, ब्लाऊजची उंची घेणार आहोत. ही बघा, अशा पद्धतीने आपण इथे उंची घेणार आहोत. ब्लाऊजची उंची ही 14.5 आलेली आहे, 14.5 आलेली आहे. तर त्याच्यात आपल्याला 1 इंच मिळवायची आहे. 14.5 घेऊन आणि आपण त्याच्यात एक 15.5 इंच घेणार आहोत. मागच्या डायरेक्ट हा जो अस्तर जे ठेवलं आहे ते ह्या ज्या टेप ज्या साईडला आहे त्या साईडला आपण घडी घेतलेली आहे आणि ह्या घडीवरच आपण इथे मागचा भाग आखून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने इथे कटिंग घेतलेली आहे. 14 अधिक 1 इंच 15.5 असा आपण घेतलेला आहे. या ठिकाणी मोंढा घेतला आहे, 6 इंच घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे छातीचं माप मोजायचं आहे. ह्या ठिकाणी आपण परत इथे आता छातीचं माप मोजणार आहोत. छातीच्या मापासाठी आपल्याला जे हुक आहे ते आपण इथे हे ब्लाऊजचे हुक असे लावून घेतलेले आहेत आणि हे बघा, अशा पद्धतीने आपण इथे काखेजवळून मोजून घेणार आहोत. तर हा छाती 40 छातीच्या मापाचा आलेला आहे. इथे 20 इंच आलेला आहे. तर 20च्या दुप्पट म्हणजे 40 असं होतं. तर आपण त्याचा एक चतुर्थांश घेणार आहोत आणि कमरघेर हा 38 आलेला आहे. त्याच्यासाठी आता इथे आपण 10 इंच घेतलेला आहे. तर 10 इंच घेऊन आणि पुढे 2 इंच मार्जिन घेणार आहोत. हे बघा, या ठिकाणी 10 इंच आणि त्याच्यात 2 इंच ही मार्जिन घेणार आहोत. इथे शोल्डर घेतलेला आहे आपण, इथे शोल्डर इथे 6 इंच शोल्डर घेतलेला आहे. या ठिकाणी आपण बघा इथे लाईन ओढून घेणार आहोत, पट्टीने लाईन ओढून घेणार आहोत. अस्तरवर कटिंग आहे ही. या ठिकाणी आपण इथे लाईन ओढून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपण इथे आता खाली कमरघेर घेणार आहोत. कमरघेर हा 38 आलेला आहे. मी मोजताना निम्माच मोजला होता तर 19 आला होता, तर 19च्या दुप्पट 38 आलेला आहे. त्याचा 9.5 आणि त्याच्यात 2 इंच मिळवलंय. अशी ही 11.5 घडी आलेली आहे आपली. आणि अशा पद्धतीने हे बघा मी लाईन ओढून घेतलेली आहे. जी पुढची लाईन आहे ती मार्जिनसाठीची लाईन आहे. डायरेक्ट अस्तरवर कटिंग शिकवत आहे तुम्हाला. या ठिकाणी बघा, या ठिकाणी इथे आपल्याला 3 इंच अंतर घेऊन घ्यायचं आहे आणि ह्या ठिकाणी आपण इथे गळा आखणार आहोत. गळा हा 9 इंचाचा आहे. त्यांचा मागचा भाग तयार करतो आहोत. त्यांचा गळा परत एकदा तुम्हाला मोजून दाखवत आहे. या ठिकाणी बघा गळा 9 इंच आलेला आहे. या ठिकाणी 9 इंच गळा घेतलेला आहे.
नंतर ह्या ठिकाणापासून आपण 1 इंच घेतलेला आहे. परत ह्या अंतराचा मध्य घेतलेला आहे. हे बघा, ह्या अंतराचा मध्य, परत ह्या भागाचा आपल्याला ह्या ठिकाणाहून आपण दोघांचा मध्य घ्यायचा आहे. अशा पद्धतीने टेप वाकवून आणि ह्या ठिकाणी आपण इथे बघा अशी मागचा मोंढा आखून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही मोंढा घेतला तर काखेमध्ये घोंगा, जे काखेमध्ये जे लूज कापड राहतं आणि व्यवस्थित येत नाही तर तसं व्यवस्थित येतं, तिथे काखेत असं घोंगा पडत नाही. या ठिकाणी आपण 1.5-1.5 इंच घेतलेला आहे. आता आपल्याला ह्या ठिकाणी पुढचा भाग त्याच्यावर तयार करायचा आहे. त्याच्यासाठी आपण हे दोघं साईडला 1.5-1.5 इंच घेऊन आणि आखून घेतली लाईन. आता आपण आधी मागचा भाग मी त्याच्यावर दाखवणार होती पण त्याच्यावर काही दाखवलेला नाही आहे. आता आपण हा मागचा भाग आधी कटिंग करून घेणार आहोत. या ठिकाणी थोडं अर्धालाही कमी असा थोडा कर्व आकार देऊन घ्यायचा, जेणेकरून ते ब्लाऊज जे आपण जेव्हा ते घालतो तेव्हा म्हणजे जेव्हा ती फिटिंग वगैरे करतो तेव्हा ते बरोबर येतं. इथे 4.5 इंचाचा हा टक्स घेऊन घेतला आहे मागच्या भागाचा. माझ्याकडनं ती लाईन ओढली गेली ती 1.5 इंचाची पुढच्या भागासाठी. तर आपण बघा मी आता कटिंग करून घेत आहे आणि ती लाईन ओढली ते सुद्धा तुम्हाला दाखवत आहे. या ठिकाणी आपण आता गळा कट करून घेणार आहोत. ते बघा अशा पद्धतीने. मी थोडा कापड सरकवून घेतला आहे, तुम्हाला व्यवस्थित दिसत नसल्यामुळे. आता या ठिकाणी आपण कट करून घेणार आहोत. आपला अशा पद्धतीने मागचा भाग तयार झालेला आहे. 1 मीटर अस्तर आहे आणि आता आपण हा पुढचा भाग तयार करणार आहोत त्याच्यावर. हे बघा अशा पद्धतीने आपण इथे ठेवून घेतलेला आहे. आपल्याला मी तुम्हाला म्हटलीच की ॲडजस्ट करत आहोत, त्याच्यामुळे आपल्याला या अशा पद्धतीने आपण इथे ठेवून घेतलेला आहे.
या ठिकाणी आता आपण हा मागचा मोंढा आखून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने आपण आखून घेतला आहे मागचा मोंढा. तर ह्या ठिकाणी पुढचा गळा घ्यायचा आहे आपल्याला 6.5, तर 6.5 इंचावर तो आपण इथे लाईन ओढून घेणार आहोत आणि इथे असा चौकोन आखून आणि इथे असा राऊंड करून घेतलेला आहे. हे बाकीच्या गोष्टी आपण अशा आखून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने आपण आखून घेतलेला आहे. या ठिकाणी आपण पट्टीच्या साहाय्याने हा मोंढ्याचा जो आहे पुढचा आकार आपल्याला द्यायचा आहे, त्याच्यामुळे हा चौकोन आखून घेत आहोत आपण. अशा पद्धतीने हा देऊन घेतलेला आहे. ह्या ठिकाणी आपण 1.5 इंच वाढवून घेतलेला आहे आणि हा इथे आपण एक लाईन ओढून घेणार आहोत. हा जो 1.5 इंच आहे तो पफसाठी जो घेणार आहोत. या ठिकाणी 1.5 इंच घेतलेला आहे अंतर. ह्या साईडने पण आपण 1.5 इंच घेतलेला आहे आणि आपण इथे आता लाईन ओढून घेणार आहोत. बघा, या ठिकाणी आपण 1 इंच अंतर घेऊन आणि ह्या ठिकाणी 4 इंच, 3.5 ते 4 इंचावर आपण इथे खून केली आणि आकार देऊन घेतलेला आहे. ह्या ठिकाणी आपण टक्स पॉईंट देऊन घेत आहोत. 10.5 इंचावर हा टक्स पॉईंट आलेला आहे आणि त्या पॉईंटपासून आपल्याला जे आहेत तर त्या पॉईंटपासून बघा इथे 1 इंच अंतर सोडलेलं आहे आणि हा 1.5 इंचाच्या वर हा पुढचा टक्स घेतलेला आहे आपण.
बऱ्याच जणींना टक्स घ्यायला प्रॉब्लेम येतो, तर अशा पद्धतीने बघा या ठिकाणी पण आपण 1.5 इंच सोडलं त्या पॉईंटपासून तिरपा आणि हा इथे एक टक्स येणार आहे. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी आपण पण 1.5 इंच सोडलं आणि ह्या ठिकाणी असा तिरपा एक टक्स येणार आहे. आणि ह्या ठिकाणापासून पण आपण 1 इंच अर्धा 1 इंचाचा टक्स घेणार आहे. आणि अशा पद्धतीने आपण हे ब्लाऊजची जी आहे पुढचा भाग कटिंग केलेला आहे, कटिंग करणार आहोत. हे बघा अशा पद्धतीने आता इथे मोंढ्याचा आकार कट करून घेत आहोत. आपण हा पुढच्या गळ्याचा आकार कट करून घेतला आणि मागचा पण कट करून घेतला. अशा पद्धतीने कटिंग करून घेतलेली आहे. आपल्या अशा पद्धतीने आपला हा पुढचा भाग पण तयार झालेला आहे. या ठिकाणी थोडा एक्स्ट्रा भाग होता तो आपण कट करून घेतलेला आहे. हा मागचा भाग आहे, हा पुढचा भाग आहे. असे दोघं मागचे पुढचे दोन्ही भाग आपले इथे तयार झालेले आहेत. डायरेक्ट अस्तर कटिंग करून दाखवलेली आहे मी तुम्हाला. आपल्याला आता बाही काढायची आहे. बाहीसाठी आपण अशा पद्धतीने इथे घडी घालून घेतलेली आहे. आपण आता ब्लाऊजची बाही मोजून घेणार आहोत.
या ठिकाणी आपण आता ही बाही मोजली आहे. बाही 10 इंच आलेली आहे. मी म्हटली आहेस की अस्तरवर कटिंग करत आहे, त्याच्यामुळे इथे आपण इथे 10.5 इंच बाहीची लांबी 10.5 ते 11 इंचावर इथे घेऊन घेतलेला आहे. आणि इथे दंडघेर घेतलेला आहे आपण. इथे दंडघेर हा 12 आलेला आहे. हे बघा, या ठिकाणी आपण आता दंडघेर 12 आलेला होता, तर आपण त्याच्यात 1 इंच मिळवलं म्हणजे 7, म्हणजे 12चा निम्मा 6, 6मध्ये 1 इंच घेतला आणि 7. आणि ह्या ठिकाणी बघा आपण या ठिकाणी 3 इंच अंतर घेत आहोत. हे बघा, इथे वरती आपण 7 इंचावर खून करणार आहोत आणि आधी 2 इंच असं हे अंतर घेतलेलं आहे. हे बघा, या ठिकाणी 6 याचा मध्य काढून घेणार आहोत आपण. आणि या ठिकाणी मध्य काढल्यानंतर अशा पद्धतीने आपण इथे बाहीचे दोघं आकार देऊन घेणार आहोत. ह्या ठिकाणी आपण एकच आकार दिला आहे, मी एक आकार नंतर देणार आहे. ठेवताना माझ्याकडनं बघितलं गेलं नव्हतं, त्यामुळे तिथला कोपरा थोडासा हे झालेला आहे. अशा पद्धतीने बाहीची कटिंग झालेली आहे. या इथे तुम्हाला एक मार्जिनसाठी ही जी आहे तिरपी थोडी जास्त वाटत असल्यामुळे मी त्या ठिकाणी कटिंग करून घेत आहे तिथे. आणि आपण आता ह्या उरलेल्या कपड्यातून आपल्याला इथे योगपट्टी काढायची आहे. हा बघा, हा उरलेला कपडा आहे, त्याच्यातून आपण आता इथे योगपट्टी काढणार आहोत. इथे 11.5 आपण इथे घडी घेऊन घेतलेली आहे. कमर घेराचा 1/4 अधिक.
त्याच्यात काही मिळवलेलं नाही आहे, फक्त 11.5 घेतलेलं आहे. 9.5, 10.5, 11.5 अशा पद्धतीने ही घडी. आणि वरती आपण हे 3-3 इंच अंतर घेऊन घेतलेलं आहे. आणि हे बघा, या ठिकाणापासून 3.5 इंच, 3.5 ते 4 इंच आणि वरती अर्धा इंच घेऊन आणि अशा पद्धतीने आपण योगपट्टी काढून घेतलेली आहे. अस्तरचा असल्यामुळे सिंगल योगपट्टी आलेली आहे. अशा पद्धतीने मी 2 ब्लाऊजची अस्तरची अस्तरवर डायरेक्ट फोर टक्स कटिंग करून दाखवली आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करत चला, लाईक करत चला आणि तुमच्या मैत्रिणी जर शिकत असतील तर त्यांना हा जरूर व्हिडिओ, त्यांना लिंक पाठवत चला. अशा पद्धतीने सोप्या पद्धतीने फोर टकच्या ब्लाऊजची कटिंग तुम्हाला मी आज इथे अस्तरवर सांगितले.